नवापूर येथे श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा विविध सजीव देखावे नवापूर शहरात जय श्रीरामाच्या गजरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला सकाळी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव व महाआरती डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित व माजी महिला बालकल्याण सभापती संगीता गावित सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे माजी नगरसेवक अजय पाटील माजी नगर अध्यक्षा हेमलता पाटील उत्सव समितीच्या अध्यक्षा नितुबेन शर्मा उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील मनोज अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी श्रीरामाचा जय जय कार करत श्रीराम मंदिरात भाविकांनी एकच गर्दी केली होती त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता श्रीराम मंदिरापासून भव्य श्रीरामाची शोभायात्रा काढण्यात आली शोभा यात्रेत लहान गोपाल मंडळी यांनी श्रीरामाचा वेशभूषा साकारली होती एकूण एकशे ऐंशी बालगोपाळ मंडळी यांनी श्रीरामाचा वेशभूषा केली होती त्यानंतर देवमोगरा मातेची मूर्ती ट्रॅक्टर ट्रॉलीवर ठेवून विद्युत रोषणाई करण्यात आली होती तसेच श्रीराम सीता हनुमानाचा सजीव देखावा तयार करण्यात आला होता तसेच शोभा यात्रेत आदिवासी नृत्य गुजरात राज्यातील सोनगड येथील मुलींनी मैदानी खेळ लाठी तलवारबाजी दंडपट्टा नृत्य सादर करून नागरिकांसाठी मुख्य आकर्षक होते तसेच आदिवासी रूढी परंपरा सांस्कृतिक देखावा तसेच आदिवासी नृत्य छत्रपती शिवाजी महाराजांचे सजीव देखावे भव्य शोभायात्रेत ठेवण्यात आले होते युवक आणि युवती यांनी ढोल ताशांच्या गजरात जय श्रीरामाच्या गजरात नाचण्याचा आनंद घेतला या शोभायात्रेचे श्रीफळ फोडून उद्घाटन डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी केले त्यानंतर त्यांनी शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला शोभायात्रेत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनी नाईक माजी नगर अध्यक्ष गिरीश गावित सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय सह माजी नगरसेवक श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी पण शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला शोभायात्रा श्रीराम मंदिरापासून निघाली सरदार चौक लाईट बाजार शिवाजी रोड फिरत श्रीराम मंदिराजवळ शोभायात्रेची सांगता करण्यात आली शहरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला तसेच संध्याकाळी साडेसात वाजता श्रीराम मंदिराजवळ महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीराम मंदिरासमोर श्री सुंदर कांडपाठ भक्तिमय वातावरणात संपन्न झाला सर्व श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर